दैवत माता जगदंबा, जगद्गुरु सेवालाल महाराज, बंजारा समाजेर धर्मगुरु तपस्वी रामराव बापू, आजेर कार्यक्रमेर मुख्य अतिथी तथा सत्कार मूर्ती, प्रमुख मार्गदर्शक, आपणे बंजारा समाजेर भूषण, महाराष्ट्र राज्येर मृद व जलसंधारण मंत्री, बंजारा समाजेरो आधारस्तंभ आदरणीय नामदार संजय भाऊ राठोड, आजेर कार्यक्रम हमार धर्मगुरु महंत जयसिंग महाराज, महंत जितेंद्र महाराज, आजेर कार्यक्रम आपणे बंजारा समाजेर अकोला जिल्हा नेता हीरासिंग भाऊ, मधुकरजी पवार, हमार वाशिम जिल्हार बंजारा समाज नेता जयकिशन भाऊ राठोड, ये कार्यक्रमेर आयोजक आणि ये कार्यक्रमेर खरे अर्थेती अध्यक्ष, जेर प्रयत्नेती, जेर मेहनतेती आजेर आवडा मोठो मेळावा हुयो छ, वो हमार लोकप्रिय आणि उमलतो अकोला जिल्हा नेतृत्व पप्पू भाऊ चव्हाण, मंचकर बेटे जकोण सदर मार मंडळी, हमार पवार साहेब, ये कार्यक्रमासाठी आये जकोण अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा माईर, बुलढाणा जिल्हा माईर सदर मार बंजारा बांधव, मार याडी भेना, तरुण मित्र आणि सदर आयोजक मंडळी, पत्रकार बंधूनो, प्रथम भाऊर मने माईती अभिनंदन करू छू की ई कार्यक्रमेरो बंजारा संवाद मेळावा छ आणि खरे अर्थेती भाऊरो सत्कार ये दगड पारवामा विचाणू ई पप्पू चव्हाण आणि उंदेर संयोजक मंडळीरी इच्छा र। अब तमेन जाहीरपणाती कूछू की पप्पू चव्हाणेर इच्छा काय र की बा भाऊ मार दगड पारवामा आई चाणू आणि वोरो सत्कार आपणेन लेर छ, ओर कारण एक छ। वाशिम जिल्हा विय, अकोला जिल्हा विय, बुलढाणा जिल्हा विय, आवडा सुंदर वसंतराव नायकेर पुतळा देवाळो मनक्या संजय भाऊ राठोड ये दगड पारवा मेलो छ। ओर स्वतः प्रयत्नेती, स्वतः मेहनतेती आवडा पुतळा लोकार्पण करेन कोनी आये, पण पुतळा दिनो। करतानी ओर जाहीर सत्कार ओर इच्छा र पप्पूर की मार दगड पारवामा आयता जाणू, भाऊरो सत्कार विचाणू, ई ओर मने माईर एक उद्देश र। आणि खरे अर्थेती भाऊ अकोला जिल्ह्यात कोनी तो संपूर्ण महाराष्ट्र माईर बंजारा बांधव तमार खूप मोठी आशा ती तमार सामू देखच। आपणो हरित क्रांती प्रणेता वसंतराव नाईक, सुधाकर नाईक वेर नंतर मनोहर भाऊ सुद्धा काम कीधो, पण ये जिल्हा माईर एक हमार समाजेरो लोकप्रिय स्वर्गीय मकरामजी पवार साहेब सुद्धा आमदार आणि मंत्री वेगे। आणि ये मतदारसंघे माईती येच लोक ओन आमदार किते करतानी मंत्री वियो। आणि यात्रा मोठी ताकद ये बंजारा समाजेर ये मतदारसंघे माई छ।
खऱ्या अर्थी देखे तो अब विविध आरक्षण विषय चालू छ, परंतु म तमेन जाहीरपणाती कूचू की पोहरादेवी तमार आपण सदरेर काशी छ। तम 10 वर्ष पेले सदर देखमेले तो वते कतरा उद्योग हाई वियो, म्हणजे विकास वियो, कतरा हाई प्रयत्न किदे, मनोहर भाऊ सुद्धा प्रयत्न किदो। परंतु खऱ्या अर्थी भाऊ मंत्री वेर नंतर वाशिम जिल्हार पालकमंत्री रामराव बापू री इच्छा र की बा तू अब यवतमाळ जिल्हार वीस, परंतु हमार वाशिम जिल्हा माई पोहरादेवी काशी छ, सेवालाल महाराजेर मंदिर छ, माता जगदंबार छ, आणि वत विकास करे सारू तोन पालकमंत्री वाशिम जिल्हा लेवणा छ। बापूर आग्रहस्तव वन पालकमंत्री पद मळो आणि खऱ्या अर्थी तम आपण देखरेचा की आपण नंगारा जे दिनेचा, वो नंगारा नानक्या विय, पण बंजारा समाजेर सेती मोठे देशे माई मोठो नंगारा आपणे पोहरादेवी काशी माई घडावाळो ई मनक्या छ। आ संत सेवालाल महाराजेर मंदिर विय, बापूर मंदिर विय, अब देवीर मंदिर सुद्धा प्रयत्न चालू छ। मग तमेन म काय जाहीरपणे कूचू की होये, येंदेर जे स्वागत जे काही विकास समिती माई मारो बी नंबर माई नानक्या सो हूँ, पण वर लार लार, मग वर लार लार वेतो तो। पण जेव्हा वत विकास करे ओळा कतरा कोण मेहनत आईच आणि कतरी तकलीफ ईच, परंतु जुमानो कोनी, वो वतेर विकास करन दकाळरो नेता एक गोरमाटी आपलो बंजारा समाजेरो संजय भाऊ राठोड छ। आज आपणे समाजेर बकम विविध प्रश्न र, मार मतीती 18-19 प्रश्न भाऊ छोडना को महाराष्ट्र लेवले पर्यंत। अब काही जे प्रश्न केंद्रीय पर छ, ओर सुद्धा ओर प्रयत्न चालू छ। सरकार रेनंतर भाऊन बोलते ही नाही। पण तमेन जाहीरपणाती कूचू की भाऊ सरीको मनक्या आपणे महाराष्ट्रेमच कोनी तो देशे माई ओरो नाम रिजाणो, ये पद्धतीती वागेन जाव, तम वागेवाळ छो। आज आते रोजे मेळावा यो, प्रत्येक जिल्हा माई ओर मेळावा लेरेच, जळगाव विय, तमार औरंगाबाद विय, तमार सोलापूर विय, कोल्हापूर विय, पूर्ण महाराष्ट्र संजू भाऊन बलारेच। आणि ओर अर्थ एक छ की आपणे समाजेन ताकद देवाळो, दिशा देवाळो आणि आंग ले जावाळो संजय भाऊ छ करतानी तम आज आचे पद्धतीती पप्पू, तम तमार पप्पू आणि तम सदर सहकारी मंडळी, तम जे एक आचो कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम दिदे, ओर बदल म मने माईती अभिनंदन करूचू, आभार मानूचू। आणि भविष्य माई भाऊरो साथ समाजे सारू तमेन जाहीरपणाती कूचू, एकच गोरमाटीरो नेता संजू भाऊ छ की कधीतरी पूर्ण महाराष्ट्र माई कतराई लोक रेद, ओर मंत्रालय रेद, पण गोरमाटीरो छोरा देखा तो न गोरमाटी मत बोलच, दुसरेती बोलेनी। आपलो नेता, आपलो अमूल्य नेतृत्व छ, आपण ओर पाठी लार रो। आणि आज जे कार्यक्रम लिदो छ पप्पू चव्हाणेर मन वाटो ओर तडफड र, मग आतरा बोलो कार्यक्रम मोठो लगो नी। पण पप्पू तारे माई गट मोठे छ, तार सहकारी सुद्धा खूप आचे छ। फरताय तोन सुद्धा भविष्य माईती तोन शुभेच्छा दूचू। आणि अब नवीन 2029 भाऊ काहीतरी नवीन काहीतरी ये विधानसभा, लोकसभा काहीतरी चेंजेस वेवाळ छ। आणि एक डाव बदल गो तो मकराम पवार सरीको तम एक आचे मनक्यान आंग ले जाव, ईच म तमेन विनंती करू छु। आणि मार आचे पद्धतीती मन बलाय, मार सत्कार कीदे, ओर बद्दल खरे अर्थेती आता भाऊ तमेन कूचू, ई मतदारसंघ आपणो छ, गोरमाटीरो छ, मकराम पवार साहेब आता आमदार वेमेलो छ। आणि वेर नंतर SC राखी गो करतानी भाऊन दुसरी वडी जायेर काम पडो। बरोबर छ कोनी? करतानी ई मतदारसंघेम आपणो एक मनक्या आता आवश्यक छ, ओर सारू तम ताकद देर काम करियो, विकास कामेन सुद्धा भर दिय। अतरीच विनंती करू छु, मन बलातानी मार सन्मान कीदे, मार दी शब्द बोले, मार संधी प्राप्त कर दिने, करतानी म तमार सगळे आभार मानू छु। जय हिंद, जय सेवालाल।
धन्यवाद जाधव साहेब।